नमस्कार, श्री स्वामी समर्थ. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण अजून एका मैत्रिणीचा त्यांच्या त्यांच्या गुरूंबद्दलचा काय अनुभव आहे ते ऐकणार आहोत. या प्राचीताई आहेत, प्राची ननवलकर. आज आपल्याला तर त्यांचा गुरूंचा अनुभव आपल्याशी शेअर करणार आहेत. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या फुलांचा सुगंध जसा आहे तसा भक्तीचा सुगंध तुमच्या घरात दरवळू दे.
Thank you. मी स्वामी समर्थ महाराजांची खूप श्रद्धा करते, भक्ती करते आणि लहानपणापासूनच माझी आई पण तेच करायची. अगदी गुरुवार असला की मी केंद्रात जाणं, माझं माहेर अंमळनेरचं, तिथे स्वामी समर्थ केंद्र पण आहे, तर दर गुरुवारी मी तिकडे जायचं. आईला नाही व्हायचं पण आई घरूनच पारायण वगैरे चालू असायचे. असं खूप पारायण काळ आला तर आम्ही तसं करायचो, पण असं खूप कंटिन्यू नव्हतं. आणि एक अगदी लक्षात राहण्यासारखा एक स्वामींचा अनुभव आहे, तो मी तुम्हाला तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करणार आहे. तर 2021ची गोष्ट म्हणजे जस्ट करोनाची सेकंड वेव चालू होती, आली होती म्हणजे. तर त्या सेकंड वेवमध्ये आईला कोविड झाला आणि इंडियात कसं होतं की कोविडची टेस्ट जरी केली तरी ते 4-5 दिवस त्याचे रिपोर्ट यायचेच नाही. पण तसं आईला जस्ट खूप ताप कधी आला नाही आणि येत नाही म्हणजे, तर जस्ट थोडासा सर्दी वगैरे होती आईला झालेली. तर ऑक्सिजन लेवल भाऊ आणि ते सगळेच सगळ्यांचं ऑनलाईनच ऑफिस असल्यामुळे सगळे घरीच होते, गावी होते सगळे. तर आईची ऑक्सिजन लेवल चेक केली तर आधी 92 आली, मग त्याच्यानंतर थोडं दुसऱ्या दिवशी चेक केली तर ती 82 आली. मग त्यावरनं हे झालं की अगदी खूप आता इमर्जन्सी आहे, आपण हॉस्पिटलला न्यायचं. तर जवळच्याच कोविड सेंटरला आईला ॲडमिट केलं. तर ऑक्सिजन लेवल एवढी पटापट कमी व्हायची की दुसऱ्या दिवसापर्यंत आईची ऑक्सिजन लेवल अगदी 75पर्यंत गेली. मग आणि माझे इथून मला जस्ट कळलेलं की आईला असा असा त्रास होतोय, ॲडमिट केलं. माझे फोन चालू होते इथून, माझं लक्ष काही लागेना. तर अगदी नंतर सकाळी फोन केला तर ॲडमिट केलं आणि संध्याकाळी मी फोन केला तर असं कळलं की आईला ICUमध्येच नेलं. मग खूप ऑक्सिजन लेवल एवढी पटापट पटापट कमी व्हायची. आणि तो काळ असा होता की सेकंड वेवमध्ये असं ऐकलं होतं की जी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये जाईल तर ती परत येत नव्हती. आणि भरपूर रिलेटिव्हचं पण असं होतं की यांचं ऐकलं की हे गेले ते गेले, त्याच्यामुळे खूप खूप टेन्शनमध्ये होतो आम्ही. आणि आईची परिस्थिती पण तशीच होती.
ICUमध्ये पण जवळजवळ 11 बेड होते, पण रोजचा म्हणजे कोणी ना कोणी पेशंट तिथून हे व्हायचा, एवढी भयानक कंडिशन होती.
हो.
आणि ॲक्च्युली माझ्या आईला ऑलरेडी पॅरालिसिस आहे, तर आईला स्वतःच्या हाताने तिकडे काही करता यायचं नाही.
ओके.
तर सगळ्यांना म्हणजे पप्पा डॉक्टर असल्यामुळे सगळ्यांना अलाउड पण होतं मध्ये जायला, तर आईला जेवण वगैरे द्यायला ते जायचे.
अच्छा.
पण आईला खूप म्हणजे अगदी 49पर्यंत ऑक्सिजन लेवल गेली आईची. आणि रेमडेसिवीर इंजेक्शन्स तेव्हा खूप चाललेलं की ते इंजेक्शनच गरजेचं, ते इंजेक्शनचा पण शॉर्टेज, तेव्हा इंजेक्शन्स पण मिळत नव्हते.
हं. हं.
मग मला पण इथून सुचेना मी काय करायचं, मला तर म्हणजे माझ्या पायाखालची जमीनच गेलेली की काय करावं, इथून मी जाऊ शकत नव्हती असं झालं. तर मी पण इकडून माझ्या कॉलेजच्या स्कूलच्या फ्रेंड्स व्हॉट्सअप ग्रुपला टाकलं की मला इंजेक्शनची गरज आहे, प्लीज हेल्प करा असं.
हं.
तर बऱ्याच जणांचे मला आले पण तसे मेसेजेस. तर त्यातली एक मैत्रीण होती माझी, तिचा एक मला रिप्लाय आला, तू काहीच काळजी करू नको, मी तुला एक हे सांग, धुमावती मंत्र आणि धुमावती तीर्थ हे एक तिने मला सांगितलं की स्वामींच्या पोथीत ते आहे आणि ते तू कर.
अच्छा.
तर तिला म्हटलं मी तर इकडे आहे, मी नाही करू शकत. मी माझ्या वहिनी भाऊ त्यांना सगळ्यांना तिथे सांगितलं आणि माझ्या दोघं वहिन्या होत्या, त्या वहिन्यांनी पण ते केलं. ते धुमावती तीर्थ असतं स्वामी समर्थ केंद्र पोथीतच आहे ते, तर ते नेऊन म्हणजे तिकडे गेल्यावर ते आईला देत होते.
अच्छा. अच्छा.
आणि आईची श्रद्धा पण स्वामींवर होती, तर कंटिन्यू आईच्या जवळ गेले की अशक्य ही शक्य करतील स्वामी, तारक मंत्र चालू असायचा. आणि माझं पण कंटिन्यू इकडून स्वामींचंच. आणि जेव्हा अगदी कळलं की आईला आता ICUमध्ये नेलंय आणि अगदी 49पर्यंत ऑक्सिजन लेवल गेली आणि डॉक्टर पण म्हटले की म्हणजे आता काही शक्य नाही, आणि सगळे बघतच होते ॲक्च्युली ICUमधले सगळे पेशंटचं हे होतंच.
हं.
तर मी पण स्वामींना एवढी प्रार्थना केली की मला पुढच्या गुरुवारपर्यंत मला आईबद्दल पॉझिटिव्ह काहीतरी ऐकायला येऊ द्या, मी तुमचे उपवास करेल असं. तर आणि खरंच म्हणजे जवळजवळ ते 8 ते 10 दिवस इतके भयानक होते आमच्यासाठी. तर मी आणि खरंच म्हणजे जेव्हा आईची पॉझिटिव्ह न्यूज कळली की ऑक्सिजन लेवल आता वाढायला सुरुवात झाली आहे, तो गुरुवारचाच दिवस होता.
हो.
आणि मी त्यानंतर परत आईला म्हणजे ब्लडची गरज वाटली, तर ब्लड टेस्ट पण एक तर ब्लड ग्रुप मॅच झाला पाहिजे.
हं.
आणि असा रूल होता की ज्याला एक कोविड होऊन 1 महिना झाला आहे अशाच पेशंटचं ब्लड चालणार होतं.
अच्छा. हं.
आणि माझे भाऊ, मोठा भाऊ, वडील कंटिन्यू इंजेक्शनसाठी फिरत होते, एकीकडे हे ब्लड बँकेमध्ये ब्लडचं हे याच्यासाठी, पण सगळे अगदी वेळेवर अवेलेबल पण झालं आणि आईला ते ब्लड पण व्यवस्थित झालं. जवळजवळ 20 ते 21 दिवस माझ्या आई ICUमध्ये होती, कंटिन्युअस ऑक्सिजन होता. त्याच्यानंतर जनरलमध्ये पण शिफ्ट केल्यावर नुकताच म्युकसचा डिसीज आलेला की कंटिन्यू ऑक्सिजन लावल्यामुळे म्युकसचा डिसीज होतोय आणि त्याचा इफेक्ट नोज थ्रू आईजला होतो आणि म्हणजे बुरशीचा आजार त्याला म्हणायचे.
ओके ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर तो पण लवकर बरा नाही होत वगैरे, त्यालाही बरीच काही ट्रीटमेंट असते.
हम्म.
तर स्वामींच्या कृपेने माझी आई त्यातनं बाहेर तर पडली. घरी आल्यानंतर परत 1 महिना कंटिन्युअस आईला ऑक्सिजन होता, पण अगदी व्यवस्थितपणे आई त्यातनं बाहेर पडली की कुठल्या पुढच्या आजाराला तिला काही सामोरं जावं नाही लागलं, तिला काही नंतर त्रास नाही झाला. नंतर असं पण होतं ना की इंजेक्शनचे साईड इफेक्ट्स की आणि आईचा BP low व्हायचा, तर ती पण एक भीती होती की इंजेक्शनचे साईड इफेक्ट्स, आईला काही त्रास नको वगैरे.
साईड इफेक्ट.
पण स्वामींच्या कृपेने तसं काहीच झालं नाही. आई त्यातनं अगदी सुखरूप, म्हणजे मी चमत्कार म्हणते की स्वामींनी चमत्कार दाखवला आणि आम्हाला आईला परत दिला आम्हाला.
समजलं.
असं अशक्य ही शक्य करतील स्वामी आपण म्हणतो ना, खरंच ती प्रचिती आली.
खरं खरं
आणि खरंच आहे स्वामींचं जर आपण मनापासून फक्त नामस्मरणच स्वामींचं म्हणणं आहे फक्त तुम्ही नामस्मरण करायला. त्यामुळे माझ्या अनुभवामधून जर काहीच कोणाला चांगलं स्वामींसाठी मार्ग मिळणार असेल तर मी नक्कीच सांगेल की श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा करा.
खरं खरं आहे, खरं आहे.
अगदी अनुभव तर एवढे येतात, पण हा जो अनुभव आहे तो अगदी अविस्मरणीय आहे आणि तो आयुष्यभर म्हणजे सगळ्यांच्याच लक्षात राहील.
हां.
आणि छोटे मोठे तर खूप अनुभव येतात. अगदी मनातली काही इच्छा असेल की ती पुढच्या क्षणाला पुढच्या वेळेस ती पूर्ण झालेली असते. म्हणजे एवढी स्वामी भक्ती आणि स्वामींवर विश्वास आहे.
म्हणजे कठीण प्रसंगात पण नामस्मरण सोडायचं नाही, ते कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्याला मार्ग दाखवतात.
ना सोडायचं नाही, मद दाखवतात, नक्की दाखवतात.
हा तर माझा सुद्धा अनुभव आहे.
मला हा स्वामींचा अनुभव शेअर करायला संधी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
मला पण खूप छान वाटलं असं.
ह्या एवढ्या मोठ्या अनुभवावरनं आता तर म्हणजे एवढी श्रद्धा वाढली स्वामींवर की दिवस रात्र फक्त एक स्वामी समर्थ स्वामी समर्थ नाव असतं आणि रोजची माझी सेवा करणं किंवा रोजचे जे अध्याय वाचणं ते आहे, तर ते कधीतरी म्हणजे कंटिन्यू ती चालू असते सेवा आणि एखादा दिवस नाही झालं तर ते आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं सुद्धा वाटतं.
झालं हो, चुकल्यासारखं वाटतं मला पण.
एवढ्या आता स्वामींवर श्रद्धा आहे.
आई, तुझा अनुभव शेअर केल्याबद्दल खरंच खूप खूप आभार. ह्या अनुभवाचा खरंच कोणाला तरी फायदा होईल आणि खरंच म्हणजे यातून आपल्याला खूप बरं वाटतं कोणाचा तरी अनुभव ऐकल्याने. हाच आपला मेन हे आहे की कोणाला तरी बरं वाटणार.
आहे.
त्याच्यासाठी तुझे खूप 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 आभार आहे. Thank you so much. Shri Swami Samarth.
Shri Swami.
चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अनुभव कसा वाटला हे मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.